परिषदेची रणधुमाळी अत्यंत जोरदार पद्धतीने जुन्नर तालुक्यामध्ये सुरू आहे आणि जुन्नर तालुक्यामध्ये ज्या विशेष जिल्हा परिषद गटांची चर्चा होते, ज्यामध्ये खूप दर्जेदार अशा स्वरूपाच्या लढती होणार आहेत, त्यापैकी एक गट म्हणजेच राजुरी बेल्हा गट. या राजुरी बेल्हा गटातून जे महाविकास आघाडी आहे, या महाविकास आघाडीच्या वतीनं ज्या स्नेहलताई शेळके आहे यांना उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं स्मिता कनसे या रणांगणामध्ये उभ्या आहेत. मी आज या गटामध्ये ज्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत स्नेहलताई शेळके त्यांच्याशी संवाद साधणार आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, सध्या मतदारसंघामध्ये तुमच्या फिरताय, याही अगोदर तुम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेलं आहे.
जिल्हा परिषद.
जुना जो अनुभव आहे तो अनुभव आता कसा तुम्हाला कामाला येतोय, कुठली कामं झालीत 5 वर्षामध्ये आणि आता कुठला अजेंडा घेऊन जनतेपर्यंत जात आहेत?
नमस्कार. सर्वप्रथम 2012 साली मी आपल्या तत्कालीन तालुक्याचे स्वर्गीय आमदार वल्लभशेठ बेनके साहेब यांनी उमेदवारी मला दिली आणि सर्वच त्या ठिकाणी राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातील सर्व त्या ठिकाणचे तत्कालीन, आज काही लोक आपल्यामध्ये नाहीत, त्याच्यामध्ये मग स्वर्गीय रामदादा बोरसटे असतील, स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ पिंगट असतील, आपल्या राजुरी गावचे माजी सभापती दीपक शेठ आवटी, माझे सासरे गेल्या अनेक वर्षांपासून राजकीय क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी राजुरी गावचं सरपंचपद, उपसरपंचपद त्यांनी भूषवलेलं आहे आणि ह्या सर्वांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि सर्वांनी त्या ठिकाणी माझ्या पाठीवरती जे आहे ते हात ठेवला, सर्वांनी खंबीर अशी साथ दिली आणि त्यामध्ये 2012 साली निवडून आल्यानंतर जिल्हा परिषदेमधला 25 कोटी रुपयांचा निधी जो आहे तो जिल्हा परिषदेच्या मार्फत आपल्या ह्या राजुरी बेल्हे मतदारसंघामध्ये आणण्याचा मी यशस्वीपणे प्रयत्न केला आणि बाकीच्याही जलसंधारण कमिटीचे त्यावेळी मी सदस्य होते, त्याचा देखील जलसंधारणाच्या कामामध्ये त्याच्यामध्ये सिमेंट बंधारे असतील, केटीवेअर असतील, नाला खोलीकरणाची कामं असतील, हे सर्व कामे करत असताना 10 कोटी रुपयांचा निधी जो आहे तो जिल्हा परिषदेच्या मार्फत आपल्या ह्या मतदारसंघामध्ये आणता आला. आणि त्यानंतर म्हणजे तो अनुभव माझ्या पाठीमागे आहे, कारण त्यावेळी अभ्यासपूर्ण त्या ठिकाणी मी उच्च शिक्षण सदस्य देखील जिल्हा परिषदेमध्ये होते आणि तो मला मार्गदर्शन देखील चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी होतं. पदाधिकारी देखील त्यावेळी अध्यक्ष दत्तमामा भरणे होते, प्रदीपदादा कंदे हे उपाध्यक्ष होते आणि सर्वच त्या ठिकाणी खूप त्यांनी सर्वांनी त्या मार्गदर्शन केल्यामुळे त्यांच्यामार्फत जो आहे तो जिल्हा परिषदेचा प्रत्येक हेडमधून निधी जो आहे तो त्यावेळी आणता आला आणि आजही जे आहे तो तोच व्हिजन घेऊन आणि तेच सर्व ध्येय डोळ्यासमोर ठेवून मी त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणुकांना सामोरे जाते, कारण हा अनुभव जो आहे तो मला नक्कीच कामी येणार आहे आणि त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या जास्तीत जास्त योजना, प्रत्येक हेडमधील योजना आणण्याचा मी प्रयत्न करेल.
अशा ठळक कुठल्या योजना आहेत ज्या जिल्हा परिषद तुम्ही सदस्य असताना राबवल्या गेल्या तुमच्यामार्फत?
तर उच्च शिक्षित सदस्य म्हणून त्या ठिकाणी मी होते आणि मग सर्वांची अशी इच्छा होती की मी शिक्षण समितीमध्ये काम करावं, पण राजुरी बेल्हे मतदारसंघामध्ये आपला आणेपठार भाग जो आहे तो दुष्काळग्रस्त भाग होता. मग ज्या भागाने आपल्याला निवडून दिलं त्यांच्याशी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी मी जिल्हा जलसंधारण कमिटीचे सदस्य झाले आणि 10 कोटी रुपयांचा निधी जो आहे तो जलसंधारणाच्या कामांचा आपण आणला. आजही शेतकरी जेव्हा मला भेटतात, आज मी प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने जेव्हा शेतकरी असेल सर्व त्या ठिकाणी घर टू घर त्या ठिकाणी भेटते, त्यावेळी अत्यंत समाधानाने मला शेतकरी सांगत असतात की ताई तुम्ही केलेल्या जी कामं आहेत, बंधाऱ्यांची असतील, नाला खुलीकरणाची कामं, आज विहिरीला त्यांचं पाण्याची पातळी वाढली, बोरवेलला त्या ठिकाणी पाणी लागते आणि जिरायतीमधून बागायती शेती काहींची झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांचं आत्मिक समाधान जे आहे ते मला देखील त्या ठिकाणी त्यांचं समाधान पाहून मला देखील चेहऱ्यावर माझ्या देखील समाधान वाटतं की चांगल्या पद्धतीची कामं झाली. जलसंधारणाच्या कामाच्या व्यतिरिक्त ज्या मूलभूत गरजा आहेत की आरोग्य आणि शिक्षण, ह्या देखील गरजा ज्या आहेत त्या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये देखील काम करण्याचा सातत्याने प्रयत्न केला. आता राजुरीची गव्हाळी माळ्याची शाळा आहे, बेल्हा येथील ढगी माळ्याची शाळा आहे आणि गुळुंचवाडी गावामध्ये एम्पथी फाउंडेशन आणि जिल्हा परिषद यांच्या वतीनं जी आहे ती एक गुळुंचवाडीची शाळा जिल्हा परिषदेची बांधली. अत्यंत भौतिक सुविधांनी संपूर्ण असलेली शाळा त्या ठिकाणी झालेली आहेत. डिजिटल शाळा झाल्या, संगणक त्या ठिकाणी संगणक लॅबची देखील त्या ठिकाणी योजना होती, संगणक लॅब असलं, अशा प्रकारच्या डिजिटल शाळा झाल्यामुळे आज पुण्याहून शिष्टमंडळ ह्या शाळांना भेटी देण्यासाठी येतात. त्या माझ्या कार्यकाळामध्ये ती चांगली कामं झालेली आहेत. BSc Belha आणि राजुरी PSC ह्या दोन PSC आपल्या मतदारसंघामध्ये आहेत. तेव्हा PSCमध्ये जे आहे ते पूर्ण क्षमतेने, म्हणजे मी ज्यावेळी निवडून आले तेव्हा 25 ते 30 OPD त्या ठिकाणी होत होती आणि आपण लक्ष दिल्यानंतर जेव्हा पूर्ण क्षमतेने स्टाफ आपण त्या ठिकाणी अवेलेबल करून दिला, पूर्ण क्षमतेने स्टॉक जो आहे तो आपण म्हणजे औषधांचा स्टॉक आपण अवेलेबल करून दिला, कारण सर्वसामान्य जनता हे आहे ती PSCमध्येच त्या ठिकाणी जात असते. मग ह्या सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी रुग्ण कल्याण समिती पूर्ण केल्या आणि त्याच्यामुळे 25-30ला होणारी OPD 150पर्यंत जाऊन पोहोचली.
मूलभूत गरजा नागरिकांच्या पूर्ण केल्या गेल्या. महाविकास आघाडीच्या तुम्ही उमेदवार आहात. सुरुवातीला जो प्रचार तुमच्याकडनं केला गेला तो शरदचंद्र पवार गटाच्या तुतारी या चिन्हावरती केला गेला. आज बाकीचे देखील सोबत आहेत, प्रचाराला येत आहेत, त्यांचा कशा प्रकारे पाठिंबा भेटतोय महाविकास आघाडीचा एकंदर बाकीच्या पक्षांचा?
नाही, ही तर खरं तर आनंदाची गोष्ट आहे की दोन विभागलेली घरं आणि विभागलेली मनं मतं ही सगळी आज विचारधारा एकत्र आलेली आहे आणि एकत्र आल्यामुळे त्याचं नक्कीच, कारण अनेकांची अशी इच्छा होती, कारण घरच विभागलं गेलं होतं की अनेक काही जण तुतारी गटाकडे, काही जण घड्याळाकडे, तर मग ती दुभंगलेली मतं जी मनं जी आहे ती एकत्र आली आणि त्याच्यामुळे खूप जास्त उत्साहाची लाट जी आहे.
घड्याळाकडे.
आज आपण जी रॅली काढली होती ज्यावेळी आपण अर्ज भरायला त्या ठिकाणी गेलो होतो, अगदी म्हणजे 300 ते 350 ज्या घरात ज्या गाड्या आहेत त्या त्या ठिकाणी आपण आपल्या मतदारसंघामधून नेल्या होत्या आणि ही सर्व पक्ष असेल मग त्याच्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे, RPI Athawale गट आणि मित्रपक्ष हे सर्वांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी खूप आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. त्यांच्याही चेहऱ्यावरती आनंद होता आणि एक सक्षम नेतृत्वाच्या पाठीमागे आपण उभे राहतोय ही त्यांची भावना होती. त्याच्यामुळे त्यांचा खूप जास्त चांगला प्रतिसाद आपल्याला होता आणि त्याचा फायदा नक्कीच आपल्या ह्या निवडणुकीमध्ये होणार आहे.
नुकतंच जुन्नरच्या इलेक्शन झाल्या, त्यामध्ये शिवसेना शिंदे गटाला चांगलं वर्चस्व मिळालं किंवा राज्यामध्ये झालेल्या महानगरपालिकांच्या नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा शिंदे गट प्रभावी ठरला आहे, उजवा ठरला आहे. कुठंतरी आज राजुरी गटामध्ये सुद्धा शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं प्रचार केला जातोय, उमेदवार दिला गेला आहे. काय एकंदर काय वाटतं मत एक कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी होतील?
आता ज्या त्या मतदारसंघाच्या परिस्थितीवरती आणि त्या अजेंडावरती ज्या उमेदवारांच्या त्या ठिकाणची परिस्थिती अवलंबून असते. ज्यावेळी आपण लोकांना अगदी विश्वासात घेऊन सक्षमपणे आपल्या बाजू ज्या आहेत त्या त्या ठिकाणी मांडत असतो, त्यावेळी नक्कीच लोकशाहीमध्ये सर्व मतदार जे आहेत ते त्या गोष्टींची भूमिका समजून घेतात आणि केलेल्या ज्या गोष्टी आहेत त्याची जाणीव तर नक्कीच ठेवतात असा मला विश्वास आहे. आणि त्याच्यामुळे कुठलंही वातावरण असेल, पण आता हा बालेकिल्ला म्हणूनच राजुरी बेल्हे मतदारसंघ जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आपली पुणे जिल्हा परिषद जी आहे ती अजितदादांचीच त्या ठिकाणी नेहमीच सत्ता आलेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची त्या ठिकाणी सत्ता आलेली आहे. त्याच्यामुळे आताही ग्रामीण भागामध्ये अजून ह्या गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती शेतकऱ्यांचा आणि सर्व म्हणजे तळागाळातील जनतेचा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती अजूनही आहे आणि आम्हाला खात्री आहे की आताही सत्ता जी आहे जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच येईल. त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल काही म्हणजे मला कॉन्फिडन्स आहे की नक्कीच मला तिथे आपल्याला.
ताई, राजुरी गटामध्ये असा एक आरोप केला जातो किंवा अशी चर्चा आहे की शेळके कुटुंब हे मूळचं राजुरीचं नाही, तर कनसे कुटुंब हे मूळचं राजुरीचं आहे, त्यामुळे कनसे कुटुंबांना याचा फायदा होईल.
आता ही तर चुकीचीच गोष्ट आहे. आता आमचं कुटुंब इथले म्हणजे मूळचं इथलं नसलं तरी आज सातत्याने गेल्या अनेक वर्षांपासून आमचं हे शेळके कुटुंब राजुरी गावामध्ये त्या ठिकाणी प्रस्थापित झालेलं आहे. माझे सासरे माऊलीशेठ शेळके यांनी राजुरी गावची धुरा स्वतःच्या खांद्यावरती अनेक वर्षांपासून घेतली आहे. गावचं सरपंच पद असेल, उपसरपंच पद असेल, गावातल्या अनेक त्या ठिकाणी सहकारी संस्था असतील, दूध संस्था असेल, ह्या ठिकाणी आपण आपलं योगदान आपल्या शेळके कुटुंबाच्या माध्यमातून दिलेलं आहे. आणि दुसरे विरोधी उमेदवारांच्या बाबतीत जर म्हणाल तर ते राजुरी गावचे नाहीत, ते उंचखडक गावचे आहेत. त्याच्यामुळे असं तो तर मला आरोप जो आहे तो मला नाही वाटत की तो खरा आहे. ते राजुरी आणि उंचखडक ही दोन वेगवेगळे गावं आहेत, ग्रामपंचायत देखील वेगळ्या आहेत. त्याच्यामुळे मी राजुरी गावच्या प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करते आणि समोरचे उंचखडक गावचे आहेत.
मतदारांनी तुम्हाला कौल दिला, तुम्ही निवडून आलात, तर भावी या परिसराच्या विकासासाठी कुठल्या योजना असणार आहेत?
मी सांगितलं त्याप्रमाणेच की शेतकरी आणि गवळी बांधव माझ्या राजुरी बेल्हे मतदारसंघामध्ये खूप मोठ्या संख्येने आहेत. बहुतांश जणांचा व्यवसाय जो आहे तो शेती आणि दुग्ध व्यवसाय हे दोन व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहेत. अजूनही काही बंधाऱ्यांची कामं आहेत, म्हणजे जी आपण त्या ठिकाणी करू शकतो ती बंधाऱ्यांची कामं असतील. आरोग्य आणि शिक्षण ही तर मूलभूतच गरजा आहेत. उद्याची पिढी चांगल्या पद्धतीने घडवायची असेल तर शिक्षण क्षेत्रामध्ये आपण सातत्याने त्या ठिकाणी नाविन्यपूर्ण योजना आणल्या पाहिजेत आणि मुलांना भविष्याच्या दृष्टीनं जे गरजेचं आहे त्या गोष्टी शिकवल्या गेल्या पाहिजेत त्याच्यामध्ये देखील, आणि सर्वसामान्य जनतेला त्यांच्या त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या आरोग्य सुविधा मिळाल्या पाहिजेत, त्या दृष्टीने मी काम करणारच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आज मला मतदारसंघामध्ये जेव्हा जेव्हा मी फिरते काही ठिकाणी पहिल्या ज्या आहे त्या वस्ती मळ्यांवरती म्हणजे वाड्या ज्या आहे त्या ठिकाणी रहदारी नव्हती, पण आता काही ठिकाणी रहदारी त्या ठिकाणी आहे. तर मग त्यामध्ये तिकडे जाणारे रोड जे आहेत ते त्या ठिकाणी गरजेचे आहेत. त्याच्याप्रमाणे शेती आणि दुग्ध व्यवसाय असल्यामुळे दैनंदिन वाहतुकीसाठी रस्ते खूप मोठ्या प्रमाणात गरजेचे आहेत. आणि मग प्रलंबित अनेक रस्ते आहेत, कारण विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आज रस्ता केला तर तो उद्या खराब होणार आहे, त्याच्यावरती आपल्याला परत निधी टाकायचा आहे. तर त्या दृष्टीनं आपण रस्ते मजबूतीकरण, रस्ते बळकटीकरणासाठी आणि रस्ते बांधणीसाठी आपण जास्तीत जास्त त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
तर या होत्या जिल्हा परिषद उमेदवार स्नेहलताई शेळके. या ठिकाणी शेती आणि शिक्षण या संदर्भामध्ये, त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय याला जर मी निवडून आले तर निश्चित स्वरूपात मी प्राधान्य देणार आहे. आणि त्यामुळे मी स्वतः उच्च शिक्षित आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून बेल्हे येथे शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून देखील अत्यंत सुंदर काम माझं आणि आमच्या संस्थांचं सुरू आहे. त्यामुळे निश्चित स्वरूपात या परिसराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही असा काहीसा अजेंडा घेऊन स्नेहलताई सध्या प्रचार करतायत. तर समोरचे उमेदवार देखील अत्यंत तगडे आहेत आणि त्यामुळे बेल्हा राजुरी गटामध्ये येणारा जो जिल्हा परिषद पुढचा सदस्य असेल तो हा येणारा काळच ठरवणार आहे. समाज दर्पणसाठी सचिन डेरे, राजुरी.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.